नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
किनवट नगर परिषद नगरपालिका किनवट या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण काय सांगा?
आम्ही राष्ट्रवादी कॉग्रेस पार्टीअजितदादा गट, आमचे आदरणीय नेते प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर साहेब यांच्याकडे आम्ही युतीसाठी प्रस्ताव पाठवला होता. परंतु अ, इथं किनवटमध्ये कुठल्याही युतीच्या प्रस्तावाबद्दल आतापर्यंत चर्चा झालेली नसल्यामुळे आम्ही नगर परिषदेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत आणि तसं आम्ही आमच्या सर्व उमेदवाराला सुद्धा फॉर्म भरायला सांगितलेले आहेत. तसेच युती होणार किंवा नाही होणार याबद्दल संभ्रम निर्माण झालेला होता, परंतु आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये युती होण्याचे अ, हे नसल्यामुळे, चान्सेस नसल्यामुळे आम्ही नगर परिषदेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत.
आज नगरपालिका किनवट त्या अनुषंगाने आज आपण आपली भूमिका काय मांडता?
किनवट नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी अ, काँग्रेस पार्टी माननीय अजितदादा पवार गट आम्ही या ठिकाणी माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आमचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली किनवट नगरपालि पालिकेमध्ये स्वतंत्र आम्ही या ठिकाणी निवडणूक अ, लढविण्याचा या ठिकाणी आम्ही निश्चय केलेला आहे. आणि आम्ही सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना प्रत्येक प्रभागातून उमेदवारी दाखल करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि जवळपास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वबळावर या किनवट नगरपालिकेवर झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि आमची तशी पूर्ण तयारी झालेली आहे.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.